नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता आमचा वाडा सध्या परवा आहे, तर बाणायचा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. पाऊस पण येतो या आणि आय पण गावावरून आली. मग आय
आली ना वाडाने यासाठी.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस तर काय आहे, देशात बी आहे तर कोकणात बी आहे, चालूच आहे पाऊस.
किसन जरा मोबाईल चार्जिंग लावायला गेला, तर बाणायचा चाललाय स्वयंपाक.
पाऊस येतो या, चालूच आहे पाऊस. आणि काय
हे दूध काढलंय ते चाललंय गाळून घ्यायचं.
शेळ्यांचं दूध निघतंय आता जास्त. एवढं काय कोण खातंय का? पण आता हे काय थोडंफार कुत्र्यांना, काय आपल्याला तापून कुठं भाकरी बरं खायला, कुठं पियाला चियाला. आणि ताकन इरजण करायचं तर त्याला वाटणी जावं, टायमिंगच नाही तेवढा.
आई.
एका जागे वाजल्यावर जमत या. आणि पाऊस आहे नाही तर मग जमलं असतं पुन्हा वाटणी बी जमायला काय झालं, पण या पावसामुळे काय सुसानाच
आता हे पावसाळ्याचा दिवस आहेत, कधी ऊन पडतंय, कधी पाऊस, कधी गार लागतंय, कधी उकाडतंय. तर हे पाल दिले आता आणि चाललाय बाणाचा आता स्वयंपाक. आय आली जरा आम्हाला बरं वाटतंय.
दूर लागते
दादा नाही आलाय.
असं कसं
नाही आलं ते गरिबी काम आहे त्याच्यामुळं नाही आलं. ते म्हणलं मला नाही थंडी गारठ्यात जमत एवढं, रोज चालायचं वाटणी म्हणल्यावर.
आता दूध तापायला ठेवून घेतलं आणि आता बाकी कालवण हे करायचं. दूर लयच होते ना बाणाय.
लय दूर होतंय पालामुळं.
रात्री लय पाऊस आला होता, ते पुढून कागूट टाकला.
चार वाजता आलता,
कधी पण पाऊस येतोय,
चार वाजता वाजता आला खाला कोणा असा ते वार आणि कागदच वर व्हायला लागला. जेव्हा मोरनं पाल टाकलं तेव्हा बरं वाटलं.
जोरात पाऊस लागला ना, <laughs> जिकडून तिकडून आभाळच ना.
दरवर्षी खालती ताणतो, आता वरती ताण माघारी ताणाच्या मागे लागलाय.
नाही पण आज सकाळचा पाऊस लागला म्हणले आज काय खरं नाही.
हा ना, हिरबळच लागतोय काय कोणाला
बिराड न्यायची अवघड आहे आज.
लय अवघड आहे. मेंढक्याचं कसं बी जमतंय, पण ते बेरा मेंढरावाल्या
मेंढरा पुढे गेले की बिराड न्यावंच लागते बायांना.
नेवाच लागतंय. आणि भिजून नाही भिजायचा विचार करून बी आता जमणार नाही.
नाही ना, आज थोडा येतो माणसाला वाटतं उद्या जास्त लागलं.
हा परत वाढतोय का काय?
अहो, पावसात पहिला आता पाहते का आवशी काय बसून.
हा नाही, चार वाजल्यावर समोर वाढली.
बदा बदा झालं चार वाजता.
काय काय माणसं बाहेर झोपलेली होती आणि आत पळाली मग पालात.
आत पळाली.
माळाने नुसतं असं उकळं लागायला लागल्या आणि लागत.
मग बा नाही काय कालवण आजचं
कालवण हुलगे घातल्यात भिजायला काल, ते बाजून बांधून ठेवलं होतं, आता त्याच करायचंय कालवण.
कालवण आपलं वाट चाललेला बरं आहे. वाय जरा हुलग्यामध्ये उष्णता असते आणि गारठ्या गुरट्याचं खायला बरं आहे ना.
हा मग काय,
माडकं बनवत्यात आणि काय काय बनवत आहे हुलग्याचं.
शेंगुळं बनवते तर शेंगुळं बी करायची पहिले हुलग्याची.
होय
हुलग्याच्या पिठाचे ना पे द बरडून ना
हम्म. बरडायचं आणि शिंगुळी करायची. असे बारीक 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 शिंगोळे असे करायचे.
मस्त बाकी आता हे पाल दिले माचोळी बिराड बाळ मामा हे पण पोचवून घेतलाय. कधी मोठा पाऊस जर झाला पाणी नाही ऐकलं तर माचोळी घालणं पाणी जावं म्हणून हे माचोळी असते लोखंडाची पूर्वी पूर्वी लाकडाच्या.
जायचंच की जातच की आपलं.
आज गेलो एक दोन वेळा ह्या वर्षी पण. आणि माचोळी हे बिराड सुरक्षित असते. ह्याच्यामध्ये सगळा आपला दादा नाही म्हणजे कोठार आहे सगळा. ह्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू किंवा आपले कडधान्य काय असेल ती सगळे माचोळी ठेवले जातं.
काय काय म्हणजे गावाकडून गा दिवाळीला गेल्याच्या नंतर पार जेव्हा वाडा घेऊन घरी जाईल तेव्हाच भेटी होत्यात ना, गाठी भेटी.
आता तुझं तसंच होतंय का?
तेच ना मग आमचं आता तसंच होतंय अर्चनाचं माझं.
यायला आणि जायला म्हणजे सवडच नाही ना होत. म्हणजे म- माणसंच तेवढी आहेत ना. जास्त कमी माणूस असलं म्हणजे मग जात येत आणि सवडच नाही जायला आणि यायला.
सवड पण नाही.
आता आत्याला बी सवड नव्हती पण वाटणी माणूस लागतंय महत्वाचं. वाडा का एकाला दोन दोन ला तीन असल्याच्या नंतर फरक पडतो. बारकी पोर आहेत संग, पोरं घेऊन लावायचे परत गाठाच्या दिवशी दैन होणार आहे लय. म्हणून मग आत्याला बोलवून घेतल्या ते एक आठवडाभर.
आपली एकाला दोन बिराड इथं. पूर्वीला म्हणजे दहा दहा बिराडाचा वाडा असायचा घर आहे त्या टायमाला पूर्वी.
हा, जातानी येतानी असायची.
किती किती बिराड
लय असायची दहा पाच सहा पाच सहा बिराड सारखी असायची काही. चार उन्हाळ्याची चार बिराड तर ठाम असायची. चार बिराडाचा वाडा असायचा. पण आता काय आहे, जिथे आपल्या सुईनी राहते.
लावी ना तर चार्जिंगला पण आहे.
लावेनात.
हम्म.
अरे अरे सगळे आणले माघारी.
मग काय पॉवर बँक आणले समोर, त्याने पण आहे, त्याने पण आणल्या पॉवर बँक. लावी ना कोणाचं काय.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस काय आता लागला सकाळच्या पारी का आज तर लवकर. आज बी राहिला अजून देतोय का नाही त्याची गॅरंटी नाही.
आयाला ती कसं काय वाटतंय?
आय आली तरी भारी वाटते. आय बा आय माझी कोकणात आठ महिने आलीच नव्हती, त्यामुळे आता आय आल्यावर लय भारी वाटते. जुनं माणूस व्हायच बरं वाटते या. आठ महिने आईला ये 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 म्हणून आय आली नाही, आता तरी आले तर आता वाय समाधान झाली.
झाले ना?
मग काय कोकणात आल्या वाय समाधान झाली ना.
<laughs>
आईने पहिलं कोकणात वाड हाकलेले आहेत ना, त्यामुळे आईला पण आले वाय बरं वाटते. आई बरं वाटते का आल्यामुळं?
वाटतंय.
हो तेच ना.
आता आमची पोरं म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी स्थलांतर केले पोरांनी. वाड्या संघ आता
आई कुठे सर मागं योगा पाय शिरली वाची कुठे
वाड्या संघ तीन इथं, बहिणीच्या तिकडं दोन इथं आणि गावाला दोन इथं. बरं आहे,
मग काय आता शाळा सुट्टी लागली त्याच्यामुळे झाली पांगा पांग पोरांची.
सगळी पांगा पांग झाली. आता सध्या इथं तीनच आहेत वाड्यावर, तर दरवर्षी सगळे असतात.
समजे साथी म्हणा ये कुठे गेला? अरे माग बसला मी बघितलंच नाही.
तो काय स्थलांतर करीत नाही कुठं, या वर्षी करील वाटतं. <laughs>
जाणार आहे तू राखायला मग आम्हाला नाही करा म्हणलं.
आय बरं जाणार ना आता शाळेत?
आबर जाणार का?
आय नाही आले तुला
हा
होय सागड?
दप्तर नाही आणि तर कसे जाय शाळेत ते.
<laughs>
त्याला आणायचं दप्तर मोठं आपलं चांगलं, या पालाचं करू आपण.
असं होतंय का? तापलं ना दूध
तापलंय काय चांगलं उकाळ.
मस्त बाकी बाणाने चुलीवर दूध तापून घेतलं.
आता कालवण करून घ्यायचंय.
आता हे भाकरी संग खायचं किंवा प्यायचं. वरनं पावसाचा वर्षा पडतोय ना,
हा ना,
तेल घेतलं टाकून आता ना.
तेल टाकलंय व कढई तापली होती, वरण पडतंय पाणी, तर तेल लागला आता हे वा- चरचर वाजायला.
काय काय यांच्या कांदा आणलं, कांदा आणलं.
पुरती राजन संग्राम काय म्हणला होता?
ते म्हणलं तू जा गेल्यावर मला कोकणाला ने, पण आता पाऊस येतोय त्याच्यामुळं कसं काय आणायचं कोकणाला.
होय
पान माग लागली होती, रडत होती.
यायचे म्हणून ना.
हा मग म्हणलं बाबा पाऊस येतोय आता.
धर बाळा तुला कांदा चांगला लाल जर तळून घेतला. आता हुलगं टाकून घेते त्यात.
आता मी जरा छत्री घेऊन बाहेर थांबलोय आणि चाललाय बाणाचा स्वयंपाक. सा
थोडीशी चूल बाहेर आहे, बाहेर पाणी पक वर लागून जर पाऊस आला तर नसतं पडलं पाणी, खाला का नसल्यामुळे पाणी पडतंय चुलीत. आता हुलगं चांगलं परतून घेतलं कांद्यात, कांदा तळून घेतल्याच्या नंतर.
वर गेला काय ठिकाणी कुळीत पण म्हणतात ना बाणाय.
हा, आणि
हा
हो वाणी,
जास्त कोमाचा हुलगा जे आहे ना त्यो लय भारी त्याचं कालवण खायला लागतं.
हो वाणी,
मोडाचा म्हणायचा याला, मोडाचा.
पोरग्याचं का हे नाही का मार्ग कराय गेलं
हुलग्याचं माडगं करायला त्याला पीठ लागतं दळायला वाटायला.
मग तेच ना, ते प- पिठं आणायचं करायचं त्याचं. मार्ग एक दिवस बनवा.
हा, बनव
पावसा पाण्याचा दिवस येतो, मार्ग खायला चांगला असतो.
एकदा दोनदा बनवलं होतं नाही का?
बनवतं
पहिलं बनवलं आता आता पावसाळ्याचा दिवस आले तिथं.
गारठ्याच्या महिन्यात जास्त, गारठ्याच्या महिन्यात बनवतात ना.
मग म्हणून म्हणतो ना, आता गारठ्याचा पाऊस पाणी पडतोय.
कोकणात एवढं जास्त म्हणजे नसत्यातच नाही का, मोठ्या गावातच असतात.
काय हुलगं होय?
हा
नाही, आपल्या तिकडं पिकतच
आपल्या तिकडे पिकते बरं कोकणात.
नाही.
मग कोकणात पण हा का कुठं कुठं असतं कोणी भेटत एक दोन ठिकाणी.
हळद टाकून जरा चांगला आता परत थोडस परतून घेणार आहे मिनिटभर. मीठ पण टाकून घेते त्याच्यात,
लय जमात खाय.
मसाला टाकून घेते आता. हिरबळ लागल्यावर पावसात चालायला लागणार आहे बेराड घेऊन.
ह्या वर्षी आम्ही मे महिन्यातच लय पाऊस खाला.
चांगला आता परतून घेतलं. हे हुलगं म्हणजे कोणचं कडधान्य असलं तरी मस्त असं आधी परतून घेतल्यावर कालवण अगदी त्याचं चवदार लागतं. मग
हम्म.
आता पाणी ओतून घेते. कढई असल्यामुळे याच्यावर झाकण ठेवायच्या ह्या जे पण ते दुधावर ठेवलं या, नाहीतर मग वर पाणी ओतलं तर मग अजून मस्त असे हुलग्याच्या कालवणाला चव येते. बाळा आपल्या गड्या मागं जाते.
बाणायचा अगदी मस्त बाकी रिमझिम पावसामध्ये स्वयंपाक चाललाय.
डबलू डबलू.
आता आहे ना दण कार्या वाटून घेते या.
भाजून ठेवलेलं आहे. याचा जरी कूट बनवून जरी ठेवला असता तरी गप्पूने टाकायला होतं. मिक्सरमध्ये वाटून आणल्यावर ना देतात वाटून बी, आपल्या एखाद्या घरी गेलं तर बारीक करून देतात. पण त्या कुटात न ह्या आपल्या वाट हातावर वाटण्यात लय फरक असतो. एवढंच की पावसा पाण्याचं ते फायद्याचं पार वाटतं आणि हाताने वाटलेलं कालवान चवीला ते फायद्याचं पार वाटतं. कालवान झाकून ठेवते जरा म्हणजे शिजन तवर हे वाटण वाटते बाई. चांगलं बारीक वाटून घेतलं वाटण. आता आता वाटण वाटून घेतलेलं मस्त असं पाण्यात खलवून घेतलं. हुलगं शिजायला टाइम लागतो, तर शिजल्या तरी चांगलं. थोडंसं एक दहा मिनटं शिजून दिलं की तयारच होईल. आता हे वाटणाचं पाणी घालून वाटण वाटलेलं त्यात घालून शिजून देणार आहे दहा मिनटं. हे चिठ्ठ्या लागतात वय.
काय याच्यात
हाय आपली यादी यादी
मसाल्याची
मसाल्याची ठेवू होय
ठेवतो आहे, पुढल्या वर्षी उपयोग येते ना आपल्याला.
मसाला बनवाय होय.
हा
काय याला पुढल्या वर्षी ते पाहिजे, पुढल्या वर्षीची पुढल्या वर्षी बात.
हे सामान घेतलं ते सामान घेतलं तर कळेल ना आपल्याला
ह्या वर्षी मसाला केला आपण, पण जरा हेच झालं काय हो, म्हणजे नाही का समजा आपल्या बरीच मागणी आली होती ना मसाल्यासाठी,
काय झालं. आहे देव आपण शेवटला जाता जाता गेला ना, गडबड झाली.
गडबड झाली. हा लास्टला केल्यामुळे गोळ झाला सगळा. आणि आणि या पावसामुळे आम्हाला जमला नाही.
पुढल्या वर्षी जरा लवकर करू.
यंदा पाऊस म्हणजे महिनाभर लवकर पडला या.
अगदी आभाळ लय आले आ, असं वाटतं आता पाऊस येतोय का मग येतोय. आणि सध्या पाऊस चालूच आहे, उघाडतोय पडतोय, ऊन पडतंय, उकाडतंय, गार लागतंय, सगळं हवामान चालूच आहे इथं, सगळं हवा सगळं म्हणजे दैना होती या.
दैना म्हणजे लय दैना होणार आहे आज. आज बरं तर बरं वाडा आपला बसतोय का जातोय हेच नक्की नाही.
अयो
बघा टिपका बघा कसलाय.
<laughs>
ए दादू भिजू नको पावसात, चालत जा.
बघा ते पाहता पोरांची पळापळी झाली पावसा. <laughs> पोरांची इकडून तिकडं तिकडून इकडं पळापळी. बघा पाऊस किती.
बाहेर घ्यायचं का मग?
हम्म राहू बी आता काय करायचं. त्यांनी पण मस्त बाकी पाल दिले. तर मामा जरा माग तणावीला पाणी भरायसाठी लावते ते आपली भांडे कुंडी.
बाळा त्यांच्यात मिळून नको देऊ बघ.
आय गेली त्यांचे बिराडाव तिकडं.
देवा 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 पाळ घ्या दगाड दिसणार काय, अंधार झालाय नुसता इकडं वरती तर.
लय झाला ना पाऊस. कोंबड्यावर टाकलं होतं ना,
कोंबड्यावर टाकायचं, कोंबड्या इकडे उचावते ती.
तर कोंबड्या वाडा उठायचा म्हणल्यावर कोंबड्या सोडून जमत नाही, त्यांना डालून ठेवायला लागते.
हा ना, अशाच फुट्या जाते ना मग.
तिचे खुट्या पण एक नऊ दहा आणले आहे, त्यांना जरा टोचा पाडून आणल्या.
त्वचा बिचा पाड
पाऊस येतोय जातोय,
आण
ह्या साईडने आलाच की पाऊस डोंगरा या साईडने.
आला टाकून टाकून ठेवा आपल्या बागात बी भरल्या नाही, दुखून बी जाते असं बाहेर टाकल्या. कालवण आता हुलग्याचं तयार झालंय, खाली उतरून घेते आणि जेवण वाढते.
तर आज हुलग्याचं कालवण आणि दुधू बाजरीच्या भाकरी. भाकरी लवकरच केल्या बा नाही.
हा तुमचं मेंढरा दूध काढाय गेलं तेव्हा भाकरी केल्या.
तर आता जेवाय बसायचं आणि जायचं मेंढरं घेऊन. काय नाही मग बायांनी याचं बिराड घेऊन. आज आई पण आल्यामुळं दोन्ही पण बायांना बरं वाटलं असेल.
मग काय, हा ते आल्यामुळं आधार गावला ना मोठा. आणि आपल्याला म्हणजे पावसा पाण्याचा आपल्या बरं मोठा माणूस असल्यावर त्या माणसा आपल्यापासून थोडस तरी त्यांनी दोन ऊन जास्त खाल्लेले असतात, चार ऊन.
<laughs> ऊन लागाय तर पाहिजे ना होय.
आपल्याला एवढा अंदाज नसतो.
<laughs> बरं आहे.
हा
ऊनच नाही आता, पाऊस पडतोय म्हणले.
नाही पण फरक आहे ना त्यांच्या ह्याच्यात आणि आपल्या ह्याच्यात. त्यांनी पहिलं वाड म्हणजे
त्या त्यांनी चार गुणा खाली त्यावर आता ऊनच नाही.
पहिलं त्यांनी वाड ऐकून म्हणजे आपल्यापासून जास्त हाकलेलं येतं, आपण काय आता हाकतो या पावसाचं पाण्याचं.
अगदी गरमागरम हुलग्याचं कालवण आणि बाजरीची भाकर मस्त बाकी. आता जेवाय बसतो आम्ही.
आणि ह्या आंब्याचं लोणचं हे आपल्या वाटचालीला आता बरं आहे.
मग काय,
कधी भाकरा तुकड्या न्यायचं, कधी असं जेवाय जेवताना तोंडी लावायला.
असं कशाची भाजी असल्यावर बरं असतं बाई.
ऐकच काय हुलग्याचं कालवण
मस्त झालं.
आजचं एकच नंबर कालवण हुलग्याचं भारी झालं.
एक नंबर.
गरमागरम आहे अगदी.
कोंब आल्यामुळं भारी लागते आणि
हा
हम्म.
कोंब आले आणि
मोडाच्या हुलग्याचं कालवण चांगलंच लागतं.
मोड आल्यामुळं आणि भारी लागतंय कारवार.
तरी आपण यंदा ते आपल्याला हे बनवाय नाही गावलं वालाचं उगावलेलं,
बाहेर
हा
बिरड होय.
ते आपण एवढं लक्षच नाही केलं, नाही तर भेटलं असतं. पाऊस आणि दायना तेवढी केली ना.
आणि घरी घातलं करू.
मी लोणचं खाऊन आलो ना घरचं, खाऊन आलोय.
हा आम्हाला काय माहिती देणार नाही आला असता.
कोंबड्याला काय उजाडते काय वर पाल टाकल्यामुळे त्याला
काय आता त्याच्यात
त्याला
वाटतं राहतच आहे.
राहतो.
त्याला वाटतंय मला अजून बाहेर काढे ना, तर खासदाराला झोप आली इथं वाटतं. खासदार हळूच बघतोय.
बस का नाही
खासदाराला काय आला
तुला शेड आहे
लय शेण आहे, पालात अजिबात जात नाही, निवाऱ्याला बसत नाही अजिबात.
गावात पाण्यात बसत नाही.
दादू वाघ गेला लय दूर बसतोय आता.
ते तसंच आहे.
रो- रोज एक दोन शेळ्या आहेतच कुत्र्याला.
हम्म. मग आता त्यांचं त्यांच्या जीवावर म्हणल्यावर त्यांना नको दूध.
वाघ गेला ना खासदारला
होय दादा.
गावा गेला तिकडे मांजर राहतो तू.
काल गपचूप आम्हाला नाही माहिती होता, तापलेलं दूध घातलंय त्याने चुलीवर.
हम्म म्हणा.
सागर सांगतो.
दादूने
दूध घालाय
हा
कुत्र्याला दूध वाटलं.
दूध घालाय सागर.
सागर सांगतो ना.